कपिल पाटील यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे. आमदार कपिल पाटील त्यामुळे मवियावरती नाराज आहेत का अशा चर्चा रंगू लागल्यात. तर कपिल पाटील मवियातून बाहेर पडणार का अशाही चर्चा रंगतायत. राज ठाकरेंच्या भेटीनं चर्चांना उधाण आलंय. आमदार म्हणून शिक्षक मतदारसंघाचे अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलेला कपिल पाटील हे काही काळापासून महाविकास आघाडीवर नाराज असल्याची चर्चा आहे. यातच आमदार कपिल पाटील यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
गेले काही दिवसात बिघडलेली दिसते. सोशल फॅब्रिक महाराष्ट्राचं तुटता कामा नये आणि महाराष्ट्राचा एकोपा, इथला सलोखा कायम राहायला पाहिजे, यासाठी काम करण्याची गरज आहे. आणि हे हा सलोखा साधण्याची ज्यांची ताकद आहे अशी थोडी माणसं महाराष्ट्रात आहेत, त्यापैकी राज ठाकरे साहेब आहेत आणि म्हणून मी राज ठाकरेंना आज भेटायला आलो आहे. अनेक नेत्यांना मी भेटणार आहे की राजकारण राहू दे बाजूला, निवडणुका येतील जातील, पण राज्यामध्ये समाजा समाजामध्ये वितुष्ट येता कामा नये आणि अकारण काही लोक भडकवत आहेत वातावरण, ते बिघडू नये यासाठी सगळ्यांनी पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी आज राज ठाकरे साहेबांना भेटायला आलो की त्यांनी पुढाकार घ्यावा. मी अन्य नेत्यांनाही भेटणार आहे. त्यातून महाराष्ट्रातलं जे फुले शाहू आंबेडकरांचा आणि छत्रपती शिवरायांचा जो वारसा आहे, जो विचार आहे, एकोप्याचा आहे, सलोख्याचा आहे, सगळ्यांना सोबत घेण्याचा आहे, तो कायम राहील असं मला वाटतं.
आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत आपल्यासोबत. जुई, आपण पाहतो राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर कपिल पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी राज ठाकरेंसोबत विविध विषयांवरती चर्चा केल्याचं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं आहे. यानंतर नेमकं काय काय घडलं आहे संपूर्ण माहिती द्याल.
वर्षा, सगळ्यांनाच माहीत आहे की कपिल पाटील हे गेल्या काही महिन्यांपासून महाविकास आघाडीवरती नाराज आहेत, विशेष करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर. कारण का मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीदरम्यान उद्धव ठाकरे यांनी जादाचा उमेदवार दिल्यामुळे कपिल पाटील यांचा उमेदवार पडला आणि तेव्हापासूनच ते महाविकास आघाडीवर नाराज आहेत. त्यानंतर विधान परिषद निवडणुकीमध्ये ज्या वेळेला शेकापचा जयंत पाटलांचा पराभव झाला तेव्हा देखील कपिल पाटील यांनी भाष्य केलं होतं की मित्र पक्षांची गरज आता संपली आहे, महाविकास आघाडी च्या पक्षांसाठी केवळ लोकसभा निवडणुकीसाठी आमचा वापर केला, आता विधानसभेसाठी आमचा पुन्हा एकदा वापर करणं ते टाळतील, अशा प्रकारचं भाष्य कपिल पाटील यांनी केलं होतं. कपिल पाटील हे गोरेगाव विधानसभेसाठी इच्छुक आहेत, मात्र महाविकास आघाडीकडून त्यांना उमेदवारी मिळेल की नाही अद्यापही निश्चित नाहीये. आणि आता या अशातच त्यांनी राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. राज ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर ज्या वेळेला त्यांनी माध्यमांना प्रत संवाद साधला माध्यमांशी, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की राज्यातील सामाजिक सलोखा टिकून राहण्यासाठी मी राज ठाकरे यांची भेट घेतली.
राज्यातील सामाजिक सलोखा कसा टिकून राहील हे राज ठाकरेंना व्यवस्थित माहिती आहे आणि केवळ राज ठाकरेच नाही तर इतरही जे नेते आहेत जे मला वाटतं सामाजिक सलोखा टिकवून ठेवतील त्यांची देखील भेट मी घेणार असल्याची असल्याचं भाष्य कपिल पाटील यांनी केलं आहे. जरी सामाजिक सलोख्यासाठी भेट झाली असल्याचं भाष्य कपिल पाटील यांनी केलं असलं तरी देखील कुठे ना कुठेतरी राजकीय विषय देखील दोघांमध्ये झाली असल्याची माहिती मिळते आहे. कारण का सध्या कपिल पाटील हे महाविकास आघाडीवर नाराज आहेत, महाविकास आघाडीला ते पाठिंबा देणार नाहीत अशी चित्र दिसून येते. त्यामुळे कदाचित महायुतीमध्ये कपिल पाटील हे लवकरच दिसतील, महायुतीला त्यांचं समर्थन दिसेल.
हम्म.
जरी त्यांनी स्पष्ट वक्तव्य यात केलं नसेल भाषणादरम्यान, मात्र संध्याकाळी एक बैठक आहे त्यांच्या नेत्यांची, जो त्यांचा लोकभारती शिक्षक संघटना आहे त्यांची, आणि या बैठकीमध्ये पुढील राजकीय भूमिका ते स्पष्ट करणार आहेत. वर्षा.
निश्चितच जुई, त्यामुळे कपिल पाटील काय भूमिका घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.